मिरच्या आलेल्या आहेत घरामध्ये, मसाला करायचा आहे. थांब थांब मला जाऊ दे. पप्पा आहेत इकडे. मिरच्या सुकत लावायच्या आहेत आपल्याला. मस्त ऊन आलंय कडक. आणि आज आम्ही टेरेस पूर्ण धुतलाय, स्वच्छ केलाय. ओके, वजन आहे, थांब.
वजन येते आहे.
ओके, आता नुसत्या शिंका येणार आहेत सगळ्यांना. पिशवी खोलली की. हे बघा आमचा जुगाड. ऊन लागते ना म्हणून छत्री लावलंय.
ऊन लागते. गरम मसाला, गरम मसाला,
हा एक मिनिट. पप्पा आता एक एक पिशवीतून सगळं सामान काढतायत. ह्याच्यामध्ये हळद आणि सगळं गरम मसाल्याचं ना ते मसाला आहे.
गरम मसाला सगळा मसालाचा सगळा
धणे काढलेत
हळद आहे ती.
किती किलो मसाला बनणार?
दहा किलो.
दहा किलो.
मग काय काय आहे त्याच्यामध्ये?
आता ते दाखवते जरा, सगळं काढते ना. चिट्टी आहे ना, चिट्टीमध्ये समजेल. तेवढ्या मिरच्यांची नावं आपली काय पाठ नाही.
हम्म.
हा हा कलरच बघ कसला आहे, लाल भडक एकदम.
लाल कलर. हे बघ, ह्याच्यामध्ये एक आहे.
ती वेगळी,
ही वेगळी आणि ती वेगळी आहे. कुठली तरी एक मिरची एक ती जास्त तापवायची नाही असं काहीतरी.
ती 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 हातात हे बघ,
हीच का?
ही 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 आहे ना मिरची,
ही हळद
अच्छा.
ही जास्त वाळवायची नाही हो.
कुठले नाव काय त्या मिरचीचा?
हम्म.
संकेश्वरी. ए, किती किती आहे तुला?
ही श ही ही लांब मिरची बघ केवढी आहे.
हा चिट्टी आहे खाली.
संकेश्वरी.
हम्म.
याचा कलर कमी होतो.
उन्हामध्ये तापवलं तर.
उन्हा म्हणजे जास्त नाही उन्हात वाळवायला नाही सांगितली ताई.
सर्व सर्वात
अच्छा अच्छा.
कमी.
भारी
इकडे सगळं गरम मसाल्याचं काय काय आहे.
तू डिस्क्रिप्शन मध्ये किती सामान लिहिलंय ना त्याची यादी लिही.
अरे आधीच दाखवते मी, म्हणजे समजेल की एवढ्या त्याची नावं माझी पाठ नाही.
नाही पण तू डिस्क्रिप्शन मध्ये टाक म्हणजे अंदाज येईल.
समजेल. हा अंदाज.
कुठे
मिरची दाखवते कसली आहे.
काश्मीरी,
काश्मीरी.
काश्मीरी
हा हा हा
काश्मीरी मिरची. ही कोणती आहे?
ही बेडगी, तिला तिकडे लागतं,
ही बेडगी.
ही काश्मीरी आहे.
हिला इकडे लागतं.
मला तर नावं नाही तेवढी माहिती, म्हणजे ओळखता नाही तेवढी नावं माहिती आहे.
काश्मीरी, काश्मीरी
ही बेडगी मिरची.
वेगवेगळे आहेत ना.
ही बेडगी आहे.
ही बेडगी, ही काश्मीरी, ती बेडगी
ही ही
ही बेडगी
आणि ती संकेश्वरी.
बेडगी आणि ती संकेश्वरी.
ही शंकेश्वर
सर्वात भारी,
संकेश्वरी.
हा ती बघितली.
हजार रुपये किलो.
ठीक आहे.
ओके.
ही कुठली आहे?
पप्पांना मसाला म्हणजे सगळे पाठ आहेत, नेहमी करतात.
ही तेजा तिखट थोडीशी, अर्धा किलो,
ही तेजा.
ही तेजा मिरची. तिखट तिखटपणा येणार.
अर्धा किलो फक्त दहा किलोला अर्धा किलो.
तिखट आहे.
दहा किलोला अर्धा किलो.
आपला मसाला जरा कमी तिखट असतो, तर लाल भडक लागतो ना, म्हणजे आपण जास्त तिखट नाही खात ना.
कमी म्हणजे असतो, भरपूर तिखट असतो.
तर ते सगळं उन्हामध्ये तापत लावायचे. त्याचे डेखे मोडायचे आहेत ना,
हा, डेके काढायचे सगळे.
हा हा सगळा साफ करायचं आहे, साफ करायचं.
डेखे मोडायचे आहेत.
वेगळं विकतात.
जायफळचं कवर आहे ते.
अरे भाई,
जायफळ, जायफळचं कवर
मग हा ते
त्याचा वास जास्त, त्याचा वास येतो, त्याचा वास जास्त येतो.
तेवढं काय मला माहिती नाहीये.
हे जायफळ, जायफळाचे कवर पण विकतात लोक बघ.
जायफळ आहे मग काय धंदा आहे.
घरगुती मसाला म्हणजे वर्षाचा मसाला
वर्षाचा मसाला.
दहा किलो
दहा किलो आहे आई बाप्पांना आणि मला. जे लोक नेहमी करताना परफेक्ट अंदाज असतो. पप्पा त्यांच्या हिशोबाने मिरच्या आणतात. खाली गेल्यानंतर मी तुम्हाला पावती दाखवते, म्हणजे कशा मिरच्या आहेत, काय त्यांची नावं, प्राईज वगैरे सगळं सांगते. आणि हे पण हे सगळे फुलांची वगैरे नावं.
डिस्क्रिप्शन मध्ये टाक ना.
हळद आहे, हळद किती आहे ती?
ती दोन किलो.
दोन किलो आहे ना?
मग हळद वेगळी
अडीच किलो एकूण आहे.
अडीच किलो, ओके. तशी हळद गेल्या वर्षीची आहे आपली अजून,
तिला हळद
आहे म्हणून कमी आणले.
म्हणून थोडी कमीच सांगितली. बारा नंतरच आपल्याला सगळं करावं लागेल, म्हणजे एक वाजता
दे दे.
थोडं तापू दे.
थोडं तापायला लागेल मग साफ करायला.
जरा तापली चांगली ना कसं.
ऊन लागतोय चांगलंच.
ठीक आहे, पटाट कधी.
ही राहू दे इथेच मिरची.
हा, तिथं राहते.
फक्त एक मिरची आहे ती इकडेच आहे,
ही सर्वात भारी मिरची आहे.
बाकी सगळ्या लावल्यात. ही आहे पावती मिरचीची, कोणती कोणती मिरची घेतलेली आहे बघा, नावं दिलेली आहेत आणि किती किलो घेतलेले आहे ते पण आहे. टोटल दहा किलो मिरची आहे, है ना. आणि जी हळद आहे ती फक्त दोन किलो एक्स्ट्रा घेतली आम्ही, बाकी दहा किलोला अर्धा किलोच हळद ना. हळद दोन किलो पप्पाने एक्स्ट्रा घेतले हळद घरामध्ये वापरण्यासाठी. तर अशी लिस्ट आहे, ज्यांना कोणाला मसाला करायचा असेल तर ही पावती तुम्ही रेफर करू शकता. फक्त ही संकेश्वरची संकेश्वरी जी मिरची आहे ती चार हजाराची आहे, म्हणजे एक हजार रुपये किलो आहे ती. ती घेऊ तशी मिळते, क्वालिटीवर आहे त्या मिरचीच्या. दोनशे तीनशे रुपयापासून पण मिळते. पण मसाला आपला चांगला वर्षभराचा असतो म्हणून चांगले चांगली मिरची नेहमी निवडायची, म्हणजे मसाल्याचा कलर वगैरे असा उडत नाही. तर ही पावती आहे, बिल काही एवढं आहे नऊ हजार तीनशे अठ्ठावीस, म्हणजे मी तुम्हाला अंदाज सांगते, बाकी काय नाही. मी आता फोटो पण तुम्हाला साईडला लावेन म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, अशी आहे पावती. जेवण सगळं रेडी आहे, आईने डायनिंग टेबलावर ठेवले. आज आहे वरण, त्याच्यानंतर मुळ्याची भाजी आहे आणि वाटाण्याची भाजी, सगळं इथे ठेवले. आणि आज आम्हाला जेवायला थोडा उशीरच झालेला आहे, कारण की मिरच्यांच्या पाठीच लागलोय. मिरच्यांचे डेखे मोडायला घेतलेत पप्पांनी आणि आई आता इकडे काय करते, पापड तळायला घेतलेले आहेत.
पापड तळते.
खूप जणांनी मला कमेंट केले होते की पापड झाल्यानंतर म्हणजे तळून दाखवा, तर आई आता तळून दाखवते लाईव्ह.
अच्छा,
<laughs> मस्त उन्हामध्ये सुकवलेले आहेत, कडक एकदम. हम्म. हा हा हा, एक नंबर, कसला पापड होते, कढई एवढा होतोय.
कढई एवढं होते.
मस्त मस्त.
हा.
आले आले, शेजारचा बाबू हाक मारतोय काकू. हम्म, परफेक्ट.
कढई एवढं होते.
बोला ना, कढई एवढा होतोय. मी दोन तळून बघितले, झाला झालाच. ताजे पापड खायला बरे वाटतात ना.
लाल मिरची छान होतात पापड.
हम्म, आता हिरव्या मिरचीचे पण करायचे ताई, आपल्याला एकाने कमेंट केलं तसे आपण करतो पण हा पण आम्ही तुम्हाला vlog vlog दाखवलं नाही कधी, पण या वेळेला आपण हिरव्या मिरचीचे पण करून दाखवू.
नेहमी करतो आपण. मिरची कोथिंबीर, मिरची कोथिंबीर, कढीपत्ता घेते, पालकचे पण करतात.
म्हणजे कोथिंबीर, मिरची कोथिंबीर, हा ते ते करून दाखवू.
चालेल, करू आपण.
ओके, तर बघा पापड मस्त फुलतोय.
हम्म.
आले आले बाबू हाक मारतोय, काकू बाबूला देते पापड.
त्याला ने जा एक पापड.
बाबू काय रे रुद्र, कुठे आहेस? इथे आहेस? डॉक्टरकडे जाऊन आलास तू? हे बघ काय दाखव, चेहरा दिसत नाही, इकडे उभा राहा उभा राहा. हा पापड खाणार का? खोकला झाला ना पण तुला? काय रे, काम चालू आहे तरी पण बऱ्यापैकी मोडलात तुम्ही.
या एवढ्या मोठ्या, ह्या सगळ्या मोठ्या
ते पिशवी ना, हा इकडे मग म्हणजे किती तुकडे करताय? दोन
तीन.
जम जमतील तेवढे करायचे.
तीन तुकडे. हम्म
इथं ही बघ, सुकली मिरची ना का काय नाही बघ, अशी काढायची दोन तीन तिकडे करशील तेवढे सुकतं लवकर ना.
हम्म पप्पांना हँडग्लोव्स नको आहेत का? तुम्ही एकच हँडग्लोव्स घातलाय.
करता नाही तसं.
दोन हे ती काम नाही करत.
अच्छा, पण हातांची आग होईल.
हो हो.
तेलाने धुवायचे.
हम्म बाकी सगळ्याच्यात ठेवलं टोपल्यामध्ये.
हम्म.
उद्या बघ.
आता आता हवा सुटली ना जरा.
आता उद्या परत तापवायचं. आता संध्याकाळ झाली. टेरेसवर बरं आहे ना सगळं तापवायला, मोकळं मोकळं असं.
हम्म.
मी पण हे मोडलेलं आहे, पण आता नाही मोड, माझ्या हातांची आग होते, मग आई बाप्पाच करतात.
नको नको,
जेवल्यानंतर दुपारी सगळ्यांनी झोप काढली आणि मग आरामात आलेत सगळे <laughs> काम करायला.
मग व्हायला पाहिजे ना.
हम्म आणि उन्हाचं बसवत पण नाही ते, चार नंतरच.
हम्म.
आणि आमची चालू आहे भेलीची तयारी. भेल बनवतोय, लाया घेतल्यात, थोडी शेव पण आहे आणलेली, तर भेल बनवतोय. आणि आंबा सुद्धा आणलेला आहे, जरा मस्त गोड आहे ना प्रीत.
हम्म.
तर आंबा टाकतो. तर आई पप्पा आहेत वरती काम करतायत, तर भेल बनवून देतोय खायला जरा.
आता आंबा.
या दोघांचं बघा काय चाललंय, पपई काढतायत. पपई केवढा वरती गेलाय, तर बघूया.
<laughs> हसून हसून दोन्ही साईडला बांधले त्यांना. बोलले मी येते, नको थांब बांधला, आम्ही दोघं करतो. बोले बघूया. पपई खायचे आहेत मात्र. दोन पिकलेत, एक त्या साईडला आहे, म्हणजे एक तिकडे पिकलंय आणि एक इकडे पिकलंय. कुठे खूप उंच आहे आणि त्यांना आताच काढायचं, कारण का जरासा अजून राहिलं तर रात्री पाखरं खाऊन टाकतील. ते दिसून नाही आलं, म्हणजे लक्षच नाही गेलं. प्रीत पण गेला मार्केटला.
तो राहू दे, पिकलेला आहे.
आणि फायनली एक पपई मिळालेला आहे, अजून एक आहे.
उलटा करा. इकडची घे, इकडची निघाली खाली.
प्लॅन सक्सेसफुल, बरोबर काढला त्यांनी अलगच. चला मी आता हात ठेवते. या मंडळी जेवायला. आणि आज बऱ्याच दिवसांनी म्हणजे वर्ष व्हायला आला पिकलेला आंबा खाणार आहोत. मार्केटमध्ये आईला दिसला, आंबे पिकलेले आलेले आहेत.
मजा आहे तुझी.
मग काय तू खाणार की नाही?
खाणार.
तर या मंडळी जेवायला. मस्त आंबा पहिले खाणार.